योगेश कुरुंदळे.
काजल योगेश वहिनीसाठी टाळ्या वाजवा.
कुरुंदळे.
ते जेवून नाही आलेत.
तर जेवून नाही आले मग तो हॉटेलला घेऊन जा.
चला, मी पण नाही जेवून आले.
अरे वा रे वा, भारी आहे. इथं आली उशिरा जेवायला चालली लगेच. ओके, तर आता टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं होतं की वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या. उखाणा सगळ्यांना आला पाहिजे, फक्त महादेवाच्या पिंडीला म्हटलं
की हजार रुपये दंड आहे.
यस यस तुझं गुगल पेचं पेचं स्कॅनरच लावून ठेव इथं. हा बोला वहिनी, घ्या उखाणा.
झिनझिन जिन्यात बसले मिन्यात, मिन्यातला बाजार म्हशी किती हजार, लांब लांब शिंगाच्या शेरशेर दुधाच्या, दुधाचा केला खवा, योगेशराव पोटभर जेवा, भजी लावा तोंडी, भज्याचा आला ठसका, बघा या कळसकर पोरींचा हिसका.
क्या बात है बया, वहिनी आल्या आल्या तर भांडणं चालू केली हो. कसे आहेत वहिनी, बरे आहेत ना?
मजेत.
काय म्हणले?
श्रद्धा प्रदीप शिंदे.
श्रद्धा प्रदीप शिंदे, घ्या उखाणा.
अ, यमुना नदीच्या किनारी कृष्ण वाजवतो बासरी, प्रदीपरावांचे नाव घेते, सुखी आहे मी सासरी.
क्या बात है, धन्यवाद. सगळ्या वहिनी मेकअप बिकअप करून आलेत बरं, काय सुद्धा कमी नाही. बोला वहिनी.
पूजा कैलास वाळके.
पूजा कैलास वाळके, उखाणा.
कोणी म्हणते माझे पती डॉक्टर आहेत जी, कोणी म्हणते माझे पती कलेक्टर आहेत जी, मी म्हणते माझे पती ल लई म मौजी पण लाखात एक माझा फौजी.
क्या बात है, जोरदार टाळ्या वाजू द्यात. पण त्या ऐका ना वहिनी, फौजीचं नावच सांगितलं नाही तुम्ही, असं कसं बरं सांगा बरं. हा, ते आजा असते ना फौजी, ते फौजी आहे त्यातलं कळलं का तुम्हाला? बोला वहिनी, काय म्हणता? हा,
परत घे. कोणी म्हणते माझे पती आहेत डॉक्टर, कोणी म्हणते माझे पती आहेत कलेक्टरजी. हो, मी म्हणते माझे पती लाखात एक, कैलासरावांचे नाव घेऊन मी म्हणते लय असतील मनमौजी पण माझा फौजी लाखात एक फौजी.
क्या बात. चांगलं जमलं ना, जुळवा जुळवी करून जुळवा जुळवी.
त्यांनी जुळवाजुळवी केली आता.
हा असू द्या. या वहिनी नमस्कार, आपलं नाव?
प्रियांका सागर बोरुडे.
बरं, पुढे.
तुळशीला पाणी घालते वाकून, सागररावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. नशीब आपली मान कापून म्हणल्या नाही त्या. सर काय इकडे वहिनी या. तुमच्यावर का बँकेचा हप्ता आहे का? असा की किती बारा वाजले ते हवा का? तुम्ही असं वाटायला मला श्रद्धांजली द्यायला उभार लागले. हसा हो जरा, टेन्शन नका घेऊ माऊली. बोला.
उज्ज्वला दीपक यशवंत.
उज्ज्वला दीपक यशवंत, पुढे.
आबोलीच्या फुलाचा गंध काही कळेना, दीपकराव.
सर्दी झाली असेल हो. नाही, सर्दी झाल्यावरच नाही कळत ना, सुगंध कसा कळणार? सर्दी झाल्यावर नाही कळत. हा या या, अरे तुम्ही ग बसा ना. हा बोला वहिनी. ते कळे ना तर कळे ना, म्हणा ना पुढं काही जुळे ना. हा
दुसरं बोलते.
नाही असू द्या की सर्दी झाली का काय तुम्हाला? हा, आबोलीच्या फुलाचा येऊ द्या पुढं. हा
आबोलीच्या फुलाचा गंध काही कळेना दीपकरावांचा.
बरं दुसराच घ्या, असू द्या. हा, आता त्या आबोलीची फुलं सुद्धा सुकून गेली यायची. हा, आता अ बचत गटाचे अध्यक्ष आहे का? बस इथं काय चाललंय? इथं फुलं सुकून चालले, ते तुमचं वेगळं चाललंय. या वहिनी असू द्या. हा
दुसरं
म्हणा की दुसरा, आता काय मूर्त बघायचा का त्याला? काहीतरी मनानं मोकळं व्हा. हा बोला,
इष्टीला म्हणतात लाल परी.
कोणाला म्हणतात?
इष्टीला
बर इष्टीला. आणि आणि त्या शिवनेरी बसला ती निळी परी का? बर गा बस. हा शिवशाही भारी आहे तो. या वहिनी. हा,
इष्टीला म्हणतात लाल परी, दीपकराव नेतच नाही मला लाल परी मी माहेरी.
कोणाचा काय ह्यांचा फाटक्यात पाय, कशाचा कशाला मेळ नाही. कसं व्हावं आई बाईच? वहिनी बरे आहेत ना? बरे नाही आहे ना? हा बोला, असं बिसं करा की जरा असं करा. हा टेन्शन मध्ये दिसायला लागला तुम्ही. हा
ज्ञानेश्वरी जगन्नाथ झंझाळ.
ज्ञानेश्वरी जगन्नाथ झंझाळ. हा पुढे
कारागीर होते कुश.
कुठले कारागीर होते? काय बांधकाम काढलंय का तुम्ही? कशाचे कारागीर कुशल होते? हे साऊंडवाले आहेत कुशल जरा. हा काय म्हणले?
ताजमहल बांध
थांबा थांबा. होय तुमचं नाही भैया. हा काय म्हणले?
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल.
नाही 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 नाही, त्याच्यापेक्षा माऊली असं म्हणा, छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड बांधायला कारागीर होतेस कुशल. ताजमहल भारी आहे हो, पण माझ्या राजांचा रायगड दहा पट भारी आहे त्यापेक्षा. आपला स्वाभिमान आहे ना, आपल्या राजांनी बांधलेला रायगड आहे, आपल्या राजांच्या कारागिरीने बांधलेला आहे. ताजमहलचं काय घेणं नाही आपल्याला आहे, पण त्यापेक्षा रायगड माझा शंभर पट भारी आहे. त्यामुळे आपण महाराष्ट्रात आहे, रायगड बांधायला कारागीर कुशल म्हणा. बोला
रायगड बांधायला कारागीर होते कुशल. जगनरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
त्यामध्ये जय शिवराय. येस बोला माऊली.
तृप्ती रमेश झंझाळ.
बर काय म्हणता तुम्ही?
काय नाही उखाणा घेते.
घ्या की मग आता शिव्या नका टाकू दोन चार, मला उखाणाच घ्यायचा आहे. हा
शत्रूच्या राज दरबारातही ताठ होती माना, उंच होती नजरा. रमेश रावांकडून आणि माझ्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
क्या बात है. एक नंबर. हा या या या. हा बोला माऊली.
सायली संतोष जाधव.
सायली संतोष जाधव. पुढे.
रायगडावर शिवरायांनी तयार केले राष्ट्र, रायगडावर शिवरायांनी तयार केले राष्ट्र. संतोष रावांचं नाव घेते मी बोलून, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. क्या बात आहे. बघा बरं, इथं तुमच्यापासून सुरुवात झाली तर सगळ्यांनी महाराजांचे Ukhane घेतले. काहीतरी आपली संस्कृती जपायची, ताजमहलपेक्षा रायगडच म्हणायचं आपल्याला. बोला माऊली.
काजल ओंकार घेगडे.
हा पुढे.
नाव घ्या नाव घ्या करू नका गजर, ओंकार रावांचं नाव घ्यायला मी नेहमीच असते हजर.
क्या बात आहे. धन्यवाद.
या. का टेन्शन मध्ये आले? हा बापा, टेन्शन नका घेऊ, मी शिकवतो. नाही आला तर तुम्हाला. बोला
कोमल आकाश पुरंदरे.
पुढे.
फार्मसी करायला मला लागले कष्ट, फार्मसी करायला मला लागले कष्ट, आकाशरावांचं नाव घेते तुमच्या समोर स्पष्ट.
क्या बात, धन्यवाद. त्यांना सांगायचं होतं त्यांना फार्मसी केली आहे, बाकी काय नव्हतं. हा, तुम्ही काय केलं? डिप्लोमा काहीतरी केलं असेल ना का? काहीच नाही. हा,
ऋतुजा अमोल वाळुंज.
ऋतुजा अमोल वाळुंज. हा हा, पुढं.
तांदळाला इंग्रजीत म्हणतात राईस.
आणि बिर्याणीच्या तांदळाला? बाया बिर्याणी व्हेज असते काय? मटणाची असती. हे अरे मध्ये मध्ये पाक्या आणि पंच घे रे, तिथं नको बघू, इकडे बघ, उभा राहा. हा, हे नग नग तुम्ही घेऊन गेला तेवढ्यात पडेल. तुम्ही आता बिर्याणी पर्यंत आला. हा, काय म्हणले इंग्रजीमध्ये?
तुम्ही कन्फ्युज नका ना करू.
कन्फ्यूज कुठे केलं? बोललोय आता तुम्हीच मला कन्फ्यूज केलं. तुम्हाला म्हणलं बिर्याणीच्या तांदळाला काय म्हणतात, तुम्ही म्हणता म्हणा व्हेज बिर्याणी.
ना.
मग तुम्ही बोलल्यावरच मी बोलतोय की तुमचं उत्तर द्यावं लागलं का नाही मला?
नाही रात पाठ करून आले.
पाठ करून आले. भया, किती वर्ष झाले लग्नाला?
पाच वर्ष.
जुनं नाही झालं अजून, नवीनच आहे. या पुढं. तीन वर्ष लॉकडाऊन मध्येच गेले ना. वहिनी तुम्ही का काळूबाईच्या जत्रेला आलाव का? ते कॅमेरावाला सहा हजार रुपये घेतले नुसतं असंच उभारलंय, ते मध्ये आधी यायला लागलंय. हा बोला माऊली, काय म्हणले ते राईस मध्ये आलतो आपण. हा, आता करपून जाईल भात उरका.
द्या ना मग.
नाही माईक माईक नो, त्यांनी सांगितलं माईक कोणाला देऊ नका, हाय का नाही? शॉक लागतंय ना याला? हा, शॉक लागतंय.
तांदळाला इंग्रजीत म्हणतात राईस. अमोलराव हीच माझी पहिली चॉईस.
क्या बात है. या माऊली, तुम्ही का व्हॉट्सअपला चेक केला का? त्या मोबाईलला चालत होते, कुठं गवतय का? नाही ना? हा
शीतल विकास घोरुडे.
बर, पुढे.
दारापुढे रांगोळी काढते गुढीपाडव्याच्या दिवशी, विकासरावांचं नाव घेते. होम.
होम मिनिस्टरच्या दिवशी. बरे आहेत ना बहिणी?
प्रतीक्षा आकाश वाळुंज.
बर, पुढं.
हिमालयाच्या पर्वतावरती बर्फांच्या राशी.
थंडीच वाजायली बाई. पुढं.
हिमालयाच्या पर्वतावरती बर्फांच्या राशी. आकाशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. बोला मामी.
अक्षदा वैभव झंझाट.
बर, पुढे.
गुलाबी फुलं अष्टरचं वैभवराव.
काय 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 कशाचं फुल आणले म्हणले?
गुलाबी फुलं अष्टरचं वैभवराव नाव माझ्या मिस्टरचं.
बरं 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 बरं, पहिल्यांदाच ऐकलं असलं उखाणा बाबा. बरे आहेत ना?
स्वाती संतोष गाजरे.
जेवण बिवणं करून सगळे आले वाटायला लागलं आम्हाला, आहे ना?
ह्यांना जेवायचंय का? मग जेवलंय कोण? कोणीच नाही. वहिनी काळजी करू नका, चेहरा सुकलाय तुमचा, म्हणून जेवण झाले तुम्हाला.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
ते कवर कुणाला नाव कधी सांगायचं का व्हॉट्सअपला पाठवायचं आहे का? हा,
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
लावताना लाईट गेली होती का?
चल
हा का? हा ना मग दादा, तुमची बहीण आहे, आमची वहिनी आहे, त्यामुळे हाय कॉन्स्टेबल, का काळजी करायला लागले? त्यांना सांगितलं मोर्चा इकडे बी काढतील, त्यांना का काळजी करू? बोला काय म्हणता?
परत घेऊ.
बघा आता तुम्हाला कसं वाटेल तसं. आता तुम्ही कॉन्स्टेबलच आहे म्हणल्यावर आता आम्ही काय बोलणार आहे? हो पुढं बोला.
माईक काढू नका. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, संतोष रावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
वा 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 वा, बस एवढंच म्हटलं का जमलं. वहिनी एक प्रश्न आहे, भाऊ आहे म्हणून विचारतो, ह्या साडीला काय म्हणते ती हो? नाही हो, नवीनच बघितली मग तसं नाही हो. कसं आहे आता बायकोला घ्यायची म्हणून तिथे गेलं काय म्हणायचं, असं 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 द्या. त्याला त्याचं त्याचं नाव काय आहे मला एवढं सांगा, मला बाकी काहीच करायचं नाही. त्याचं नाव काय आहे?
फिशकट.
पिसकट. वहिनी फिसकट कळतंय का तुम्हाला? जाऊ दे, विषय फिसकटायला लागला. या पुढं. हा बोला वहिनी.
नीलम गणेश घावटे.
बरं उखाणा
पैठणी घालण्याची मला खूप आहे हौस.
मग घेऊन या इकडं जाऊन, जवळ दुकान नाही का इथं? बरं पुढं.
गणेशरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. तुम्ही काय अंगणवाडीचे शिक्षक आहेत का? पदर बिदर घेऊन आला, टेन्शन नका घेऊ एवढं. बोला माऊली.
कल्पना विकास कुरुंदळे.
बर पुढे.
लाजणाऱ्या राधेला कृष्ण म्हणतो हास, विकासरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. बोला माऊली.
मोनिका बाबासाहेब तरटे.
मोनिका बाबासाहेब तरटे.
तरटे.
पुढे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
कोण म्हणलं असं? आमच्या सुनीचे पप्पा आलेत का? सुनीच पप्पाला म्हणून डाळ घेऊन येताना. तसं सुनीच पप्पा बबडीच पप्पा असं म्हणता येतं की आहो कोण म्हणतंय? हे आता आहो म्हणायचा जमाना गेला. सुनीच पप्पा बबडीच पप्पा असं आहे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव
नाव घेते मोनिका.
लक्ष द्या सारे. अतरवाईत पतरवाळी, पतरवाईत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. कोल्हापूरला पंचगंगेचा वेढा, पंचगंगेच्या तीरी बायका म्हणती नाव घे पुरी. नाव काय मोलाच, नाव काय फुंकायचं, ला हळदी कुंकू मोलाचं. हळदी कुंकू ठेवायला सोन्याचं तबक त्या.
चहा पिऊन येऊ का?
हा ना, लईच लांब लचक उखाणा व्हायला लागला ह्यांचा. एवढं चार झालं असतं. असू द्या, या. हा आलंय का संपत? बरं. हा
त्या त्याप्रमाणे अगरबत्ती सुबक, बसायला चांदीचा पाट, जेवायला सोन्याचं ताट, खायला मोत्याचा घास, बाबासाहेबांचं नाव घेते Home Minister साठी खास.
आभार. वहिनी मला असला उखाणा येईल का? शिकवता, पाठ करावं लागेल. इकडे या बरं, इकडे या ना. पाठ करूनच कार्यक्रम उद्या. कुठून सुरुवात करू?
नाव घ्या, नाव घ्या, नाव काही वेळ.
असलं असं नाव घ्या, नाव घ्या, इकडे मी शिकवतो तुम्हाला. तुमचं नाव मोनिका आहे ना? माझा उखाणा जर ह्यांच्यापेक्षा मोठा वाटला आणि आवडला तो वर हात करून टाळ्या वाजवायच्या. ओके. घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकललं दर्जा, शिरलो वाड्यात माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा, येऊन होती डाळ डाळजत वसरी, वसरीत पायपासून सासरा होती मिसरी, समोर बघितलं तीन टाळी माडी, बायको नेसती मायची साडी, एवढा मोठा दिवाण, दिवाणावर गादी, गादीवर बेडशीट, बेडशीट बशी, बशीत कप, कपात चहा, छात पडली माशी, मोनिका वहिनी लावलं पहिल्या दिवशी उपाशी. समोर आहे टेबल, टेबल शेजारी आहे टीव्ही, समोर आहे टेबल, टेबलावर आहे टीव्ही, टीव्ही शेजारी आहे फोन. मेवणी सोबत गपचूप पिक्चर बघितला, हम आपके है कोण. समोर आहे भिताड, भिताड आहे घड्याळ, घड्याळात वाजले होते बारा, बायको बसते आयटीत, मलाच घालायला लागतं वारा. लग्न माझं झालं, लग्न माझं झालं पंधरा ऑक्टोबरला, तवा आला होता बँडवाला, अश्विनीचं नाव घेतो झुकूंगा नाही साला. आणि म्हणा नाव घ्या, नाव घ्या, असलं असतं का नाव? तुम्ही दोघी जणी यावं, निळी साडी आणि हे चमचम साडी. हा या इथं जागा आहे हो, रिकाम्या जागा भरून घेऊ. हा या वहिनी, मोनिका वहिनी ह्यांना समजून घ्या. हा बोला वहिनी.
पल्लवी नितीन माशरे.
बर पुढं
दत्ताच्या फोटोला हात घालते वाकून.
हात घालते वाकून म्हणायचंय ना, त्या म्हणल्या हात घालते वाकून. वकील आहे बरं, तुम्ही काय गुन्हे दाखल करा आणि पुन्हा पोलीस आले का आमच्यावरती? हे भारी आहे, हिथं पोलीस तर हिथं वकील. हा हे बाई, थोडा वेळ जज आहे म्हणून नका म्हणजे झालं, नका टेन्शन द्यायचं. बोला.
नितीन रावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. या माऊली बोला.
सुक्रांती अजित पवार.
क्रांती
क्रांती अजित पवार.
सुक्रांती अजित पवार, भारीच नाव आहे यांचं.
अजित पवार.
हा पुढं
चांदीचे जोडवे पतीची खून.
या ठिकाणी सगळ्यांनी गप्प बसायचे बर का, कोणी गोंधळ करू नका, ह्यांचं ऐकून घ्या. हा
चांदीचे जोडवे पतीची खून, अजितरावांचं नाव घेते सौ पवारांची सून.
धन्यवाद. बोला माऊली.
आरती सचिन रासकर.
आरती सचिन रासकर. हा पुढे.
स्वामी समर्थांच्या फोटोला हार घालते.
बरं असू द्या. हा
पूजा किरण रासकर.
पुढे.
दीर नंदा हौशी.
भांडणं कुणा संग होते ते?
दीर नंदा हौशी, सासू सासरे प्रेमळ.
अहो तसं नाही, दीर आणि नंदा आहेत हौशी, किरणरावांचं नाव घेते Home Minister च्या दिवशी, असं आहे ते. झालं का? असू द्या. ओके, आता यांना उड्या मारायला जागा कशी पुरायची हो? थोडं मागे घेतो का बाळ? बाळ थोडं मागे घे. ए चल तर ये राजा.